आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा इथं भाजपाकडून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त सफाई मोहीम. भारतातील महान व्यक्तिमत्व पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती दिनांक 25 सप्टेंबर रोजी साजरी केली जाते. शिंदखेडा इथं भाजप मंडळातर्फे पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त शहरातील बसस्थानकात गटनेते अनिल वानखडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीचं औचित्य साधत बसस्थानक परिसरात नगरपंचायतमधील सफाई कामगारांसह अधिकाऱ्यांनी व भाजपा पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण बसस्थानकाची साफसफाई करून स्वच्छता केली. यावेळी महिला सफाई कर्मचारी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसंगी बस स्थानक प्रांगण, प्रवाशांचे प्रतीक्षालय, कॅन्टीन परिसर साफसफाई करून स्वच्छ करण्यात आले. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या कार्याची माहिती दिली. ते म्हणाले की पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी आजीवन भारतीय जनता पक्षाचं काम करून राष्ट्रास प्रेरणादायी ठरले. त्याच्या नव्या पिढीसाठी एक प्रेरणास्त्रोत असणारे व्यक्तिमत्व होते. त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण करून 20व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे डॉक्टर हेडगेवार यांच्या सहवासात येऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम सुरू केलं. आपलं संपूर्ण जीवन हे राष्ट्रसेवेसाठी समर्पित केले. यावेळी भाजपाचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, माजी नगरसेवक दीपक चौधरी, चेतन परमार, उदय देसले, सूरज देसले, बाळासाहेब गिरासे, ॲडव्होकेट विनोद पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, प्रकाश चौधरी, नगरपालिका मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, अभियंता विपुल साळुंखे, आगार प्रमुख योगेश्वर शिवदे, सुयोग भदाणे, रमेश भांबरे, दगा चौधरी, YP Khairnar, माजी सैनिक भूषण पवार, जितेंद्र सूर्यवंशी, मुकेश बडगुजर, गुलाब सोनवणे, नाना कुवर, भूपेंद्र देवरे, दिनेश गोसावी व नागरिकांसह सफाई कामगार यांनी सहभाग घेतला होता. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.